मग तू 2 दिवस म्हणून शाळेत आली नाही का?
नाही, तर मला सुट्टी होती.
आपण
टीचर, मी आज अभ्यास नाही केला.
गावाला गेली होती म्हणून?
हा.
तू रोज नको ना रडत जाऊ शाळेत येताना. हं?
टीचर, माझी मम्मी म्हणली दिवसभर मॅडमला खत वाटली.
हा ना, मला आठवण आली ना तुझी.
काय बरं?
मग तू आली नाही तर मला करमत नाही ना. तू किती गप्पा मारती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे चिमुकली बघा मॅडमशी किती छान गप्पा मारत आहे आणि मॅडम पण चिमुकलीसोबत खूप छान गप्पा मारत आहे. चिमुकलीनं अभ्यास केला नाही म्हणून ते स्पष्टपणे मॅडमला सांगत आहे की मी गावाला गेले होते म्हणून मी अभ्यास केला नाही बरं का. तर खूप छान हे चिमुकली तर मॅडमशी एक नंबर गप्पा मारत आहे बरं का. आणि मॅडम पण चिमुकलीशी खूप छान बोलत आहे, त्यामुळे सुद्धा चिमुकली मॅडमसोबत एवढे अटॅच आहे. आणि मॅडमलासुद्धा चिमुकली शाळेत येण्या गेल्यावर करमत नसतं. ते मॅडमला चिमुकली म्हणून सांगत आहे की माझी आई म्हणत होती की मी नाही आलं तर तुम्हालासुद्धा करमत नाही आहे. तर खूप छान बरं काय चिमुकलीचा हा व्हिडिओ खूप छान आहे. मला तर आवडला, तुम्हालाही आवडला तर लाईक करा. धन्यवाद.